राहता तालुक्यासाठी सन्मानाची बातमी. M K C एलचा बेस्ट परफॉर्मन्स पुरस्कार गायकवाड क्लासेसला. Best performance with M I events विविध शैक्षणिक उपक्रमांसाठी पुरस्कार. M K C एलचे मॅनेजिंग डायरेक्टर आदरणीय Vivek savant यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. अहमदनगर जिल्ह्याचे Llc केंद्र समन्वयक माननीय गणेश आठरे यांच्या नियोजनात I M A भवनात वार्षिक सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं अतिशय सुंदर नियोजन अहमदनगर Llc च्या संपूर्ण टीमनं यावेळी केलं होतं. या सभेसाठी अहमदनगर जिल्ह्यातील सर्व M K C एलची केंद्र सहभागी झाली होती. आदरणीय Vivek savant यांच्या शुभ हस्ते गायकवाड क्लासेसला हा पुरस्कार यावेळी प्रदान करण्यात आला.
लर्नर्स रजिस्टर केलेले आहेत, रिटर्न्स मिळवलेले आहेत, त्यामुळे आपण यांचं कौतुक करतोय.
गायकवाड क्लासेसला मिळालेला हा पुरस्कार सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक यांच्या सहकार्यामुळेच मिळाला आहे. या सर्वांचा प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष यामध्ये सहभाग आहे. गायकवाड क्लासेसचे सर्व विद्यार्थी नेहमीच क्लासेसच्या नावलौकिकात भर घालत असतात. सर्व विद्यार्थी, शिक्षक व पालक यांचं अभिनंदन. गायकवाड क्लासेसमध्ये यावर्षी M S C I टीच्या परीक्षा अतिशय यशस्वीरित्या राबवण्यात आल्या. गायकवाड क्लासेसमध्ये होणाऱ्या क्लिक इंग्लिश या कोर्ससाठी अनेक विद्यार्थ्यांनी प्रवेश नोंदवले आहेत. विविध प्रकारचे कोर्स राबविण्यासोबतच विविध घेतलेले शैक्षणिक उपक्रम यावर्षी गायकवाड क्लासेसचं आकर्षण ठरले आहेत. अजिंक्यदेव गायकवाड, महा-प्रक्षेपण, राहाता.